नमस्कार मित्रांनो मी उदय लागण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य का बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि की अखेर ऑगस्ट महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार कि मग घोडवर हवालदिल झालेल्या सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याचा सर्वात महत्वाचा सवाल आहे कि अखेर ऑगस्ट महिन्यात पोटभर पडणार किंवा घोडभर कारण मित्रांनो या राज्याकडे आपण बघितलं तर या पावन मायभूमीमध्ये भूमीमध्ये आपल्याला मागच्या काही दिवसांपासून पाऊस जरी पडताना दिसत असला तरी देखील मित्रांनो तहानलेल्या विहिरींना पाणी काही मिळालं नाही आताच्या कंडिशनला कुठे चार तर कुठे पाच फूट पाणी विहिरीला आले धरणामध्ये ही असणारा जो सिंची साठा आहे तो कमी आहे अत्यंत मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्ताकार बांधवाचा सध्याचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर आमच्या जिल्ह्यात आमच्या तालुक्यात वाडी वस्तीवर शेत शिवारात ऑगस्ट महिन्यात पाऊस पोटभर पडणार कि मग घोटभर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यात पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर की अखेर ऑगस्ट महिन्यात पावसाची एकंदर परिस्थिती काय राहणार आहे पाऊस हा धोधो कोसळणार की मग हा जो पाऊस आहे तो अपेक्षेपेक्षा कमी राहणार चला बघूया बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला आपण ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला आहोत अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्ताकार बांधवांनी प्रश्न विचारलेला आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात पाऊस हा पोटभर पडणार की घोडभर सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर जे कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारता होती होतं ते आता निघून गेले यामुळे येत्या काही दिवसात आपल्या राज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस सोडला तर बहुतांश ठिकाणी आपल्याला उघडीप दिसणार आहे पण दहा ऑगस्ट नंतर मात्र कमी दाबाचा एक तीव्र पट्टा तयार होऊन आपल्याला पावसासाठी अनुकूल परिस्थिती होताना दिसणार आहे म्हणजे एक ते पंधरा ऑगस्ट पर्यंत पाऊस हा जास्त नाही पण पंधरा ऑगस्ट नंतर लानिना सक्रिय होणार आहे आणि त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पंधरा ऑगस्ट नंतर पडला तर आश्चर्य वाटायला नको आणि हा जो पाऊस आहे या पावसामुळे विहिरींना पाणी येणार आहे या पावसामुळे मित्रांनो धरण क्षेत्रांना पाणी येणारे नदी नाल्यांना पूर येणारे परंतु हा पाऊस धो नाही तर संततधार असणारे सर्व दूर असणारे म्हणून एक ते पंधरा तारखेपर्यंत जास्त पावसाची अपेक्षा नाही पण पंधरा ऑगस्ट नंतर मात्र शंभर टक्के पाऊस जोरदार आहे ही गोत्र गोष्ट अटळ म्हणून मित्रांनो लक्षात घ्या की ऑगस्ट महिन्यात पाऊस पोटभर की घोडभर तर मित्रांनो एक ते पंधरा तारखेपर्यंत जरी पाऊस हा अपेक्षेपेक्षा कमी असला तरी पंधरा ऑगस्ट नंतर पडणारा पाऊस हा ऑगस्ट महिन्यात पोटभार पावसाचं सूचक या ठिकाणी आहे म्हणजे आनंदाची वार्ता की ऑगस्ट महिन्यात पाऊस हा घोडभर नाही तर शंभर टक्के आहे पोटभर पावसाबद्दल अचूक अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लॉल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय आणि आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार